संपूर्ण विश्वाला सुखशांती तथा दुःखमुक्तीचा संदेश देणारे विश्वशांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांना त्रिवार अभिवादन करतो. तथागतांनी समग्र मानवजातीच्या दुःखमुक्तीसाठी उपदेशिलेला महान सद्धम्म अर्थात बौद्ध धम्म तथा या सद्धम्माचा अविरतपणे प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांचा पूजनीय श्रावक संघ अर्थात पूजनीय भिक्खू संघ, या महान भिक्खू संघाला त्रिवार अभिवादन करतो. ज्या महामानवाच्या महान पुण्याईमुळे या भारतभूमीला बुद्ध भूमीचे रूप पुन्हा प्राप्त झालं, असे बौद्ध धम्माचे पुनरुद्धारक, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते प्रज्ञासूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार, विचार, कार्य तथा धम्मक्रांतीमध्ये सदैव समर्पित राहून. उपस्थित सर्व धम्मबंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांबद्दल मंगलकामना अर्पण करतो. आज चाळीसगाव या ठिकाणी प्रबुद्ध नगरमध्ये जेतवन बुद्ध विहार या ठिकाणी आजचा हा धम्मसंस्कार आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. जेतवन बुद्ध विहार व्यवस्थापन समिती तथा सुजाता महिला संघाच्या वतीने आजचा हा धम्मसंस्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सर्वप्रथम या ठिकाणी जमलेले आपण सर्व धम्म उपासक तथा उपासिका आपल्या सर्वांबद्दल मंगलकामना अर्पण करतो. आपल्या सर्वांना आयुष्य, वर्ण, सुख, बल, संपत्ती तथा समाधानाची प्राप्ती हो अशी मंगलकामना आपल्या सर्वांच्या प्रती व्यक्त करतो. उपस्थित सर्व धम्मबंधू आणि भगिनी, आज जेतवन बुद्ध विहारामध्ये आपण आजचा धम्मसंस्कार संपन्न करीत आहोत. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणी त्या पवित्र दीक्षाभूमीला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि या भारतभूमीमध्ये बौद्ध धम्माचं पुनर्जीवन केलं, आपल्याला बौद्ध बनवलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी धम्मक्रांती केली, जो बौद्ध धम्म आपल्या सर्वांना दिला, ज्याचं आचरण आपण सर्व करण्याचा प्रयत्न करतो, तथागतांच्या या धम्माचा स्वीकार केल्यानंतर या धम्माचं आचरण करून आपण आपलं जीवन सुखी बनविण्याचा प्रयत्न करतो. तथागतांनी उपदेशिलेल्या धम्माचा अंगीकार करून ज्या ज्या लोकांनी आपल्या जीवनामध्ये अतिशय महान असं धम्माचं आचरण केलं, ती सगळी लोकं दुःखमुक्त झाली, ती सगळी लोकं सुखी झालीत. आपणही तोच प्रयत्न करतो आहे, कारण आपल्याकडे त्या लोकांचा आदर्श आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा धम्मदीक्षा दिली, तर धम्मदीक्षा दिल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या समवेत आपल्याला बावीस प्रतिज्ञा सुद्धा दिलेल्या आहेत. या बावीस प्रतिज्ञेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना बुद्ध धम्माची श्रेष्ठता किंवा बुद्ध धम्म किती महान आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या वेळेस आपण या बावीस प्रतिज्ञांचा अभ्यास करतो, ज्या ज्या वेळेस आपण या बावीस प्रतिज्ञांचं चिंतन करतो, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की या बावीस प्रतिज्ञांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला जुन्या चाली रीती रूढी परंपरा याचा त्याग करा असं शिकवलेलं आहे. आणि त्यानंतर बुद्ध धम्माची महानता किंवा बुद्ध धम्म किती श्रेष्ठ आहे त्याची तत्वे सांगितलेली आहेत आणि बुद्ध धम्माचा अंगीकार करून मी माझं जीवन जगण्याचा प्रयत्न करेल अशा पद्धतीने समारोपीय त्या बावीस प्रतिज्ञामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच बावीस प्रतिज्ञांमध्ये विसावी जी प्रतिज्ञा आहे, या विसाव्या प्रतिज्ञेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की बुद्ध धम्म हाच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. ठीक आहे, विसावी प्रतिज्ञा आहे की बुद्ध धम्म हाच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा ही प्रतिज्ञा घेतली, प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेबांनी सुद्धा बुद्ध धम्माचा अगदी बारकाईने अभ्यास केलेला होता. संपूर्ण त्रिपिटकाचं अध्ययन बाबासाहेबांनी केलं होतं. भगवान बुद्धांनी उपदेशलेला धम्म, धम्माचं तत्वज्ञान काय आहे हे स्वतः डॉक्टर बाबासाहेबांनी अभ्यासलं होतं. परंतु बाबासाहेबांना हे अपेक्षित होतं की जो व्यक्ती बुद्ध धम्माचा अंगीकार करत आहे, बुद्ध धम्माची दीक्षा घेत आहे, त्याला ही गोष्ट खात्रीशीर समजली पाहिजे, खात्रीशीर त्याने ह्या गोष्टीचा स्वीकार केला पाहिजे की बुद्ध धम्मच हा सद्धम्म आहे, अशी तुम्हाला खात्री पटली पाहिजे. बुद्ध धम्म हा सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, ही प्रतिज्ञा घेतात, तर बाबासाहेबांना हे सुद्धा अपेक्षित होतं की तुम्हालाही ही खात्री पटली पाहिजे की बुद्ध धम्मच हा सद्धम्म आहे. मग सद्धम्म काय आहे? आपण नेहमीच हे शब्दप्रयोग वापरतो, बुद्धाचा धम्म, सद्धम्म वगैरे वगैरे, हे शब्दप्रयोग आपण नेहमीच वापरतो. बुद्ध धम्म हाच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. हे समजून घेण्यासाठी तुम्हाला सद्धम्म म्हणजे काय हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. काय आहे सद्धम्म? सद्धम्म म्हणजे काय? सदधम्म शब्दाचा जर आपण विग्रह केला, सद्धम्माचा विग्रह होतो सदधम्म, बरोबर आहे. सदधम्म, सद सद म्हणजे काय? सद म्हणजे सत्य किंवा जे निष्कलंकित आहे, चांगलं आहे, त्याला सद म्हणतो. जसं आता उदाहरणार्थ सद्गुरू असा शब्दप्रयोग आपण वापरतो. सद्गुरू म्हणजे जे चांगले गुरु आहेत, सद्गुरू. सद्वचन म्हणजे ते जे वचन चांगले आहेत, पवित्र आहेत, ज्याचा अंगीकार केल्याने आपलं आपल्याला सुख मिळेल, सद्वचन आहे की नाही. सदवर्तन म्हणजे चांगलं वर्तन करणे, जे निष्कलंकित आहे, पवित्र आहे, असं वर्तन करणे, वागणूक करणे, सदवर्तन, बरोबर आहे, सदवर्तन म्हणतो ना. तर अशाच पद्धतीने सद या शब्दाचा आपण अर्थ घेऊया, चांगलं, जे चांगलं आहे की ज्याचा अंगीकार केल्याने आपल्याला सुख मिळते, आपल्याला शांती मिळते, अशालाच आपण सद असा शब्दप्रयोग वापरतो. मग या ठिकाणी सद्धम्म हा शब्द प्रयोग जेव्हा आपण वापरलेला आहे, सद धम्म म्हणजे असा धम्म, असा धम्म जो पवित्र आहे, असा धम्म मार्ग जो आपल्या सर्वां म्हणजे ज्यांनी अंगीकार केला तर त्याचं मंगलच होईल, त्याचं कल्याणच होईल, असा तो सद्धम्म आहे. सदधम्म म्हणजे आपल्या कल्याणाचा मार्ग. या ठिकाणी धम्म या शब्दप्रयोगाला आपण जीवन जगण्याचा मार्ग असं संबोधन करूया. मी तुम्हाला ते चांगल्या प्रकारे लक्षात येईल. जीवन जगण्याचा मार्ग म्हणजे सकाळी झोपेतून उठल्यापासून तुमचा संपूर्ण जीवनक्रम म्हणजे दिवसांचा क्रम आहे, रात्री अगदी झोपेपर्यंत तुम्ही जे दैनंदिन जीवन जगता, हे जीवन कसं जगावं त्याला आपण साध्या साध्या भाषेमध्ये धम्म असं म्हणतो. आपण म्हणूया जीवन जगण्याचा मार्ग. मग असा कोणता जीवन जगण्याचा मार्ग आहे किंवा असा कोणता धम्म आहे ज्या धम्माचं आचरण केल्याने तुमचं जीवन मंगलमय होईल, तुमचं जीवन सुखमय होईल, तुम्ही सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त व्हाल. तो सद्धम्म कसा आहे, खरंच तो सद्धम्म आहे का, याची आपण खात्रीशीर आपण त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून भगवान बुद्धांनी उपदेशिलेलं जे तत्वज्ञान आहे, ज्याला आपण धम्म म्हणतो, तर धम्म या सद्धम्म या पात्रेस सद्धम्म सद्धम्म या पात्रेस परिपूर्ण उतरतो का याची आपण खात्री करूया. तुम्ही भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचलेला आहे, ते सहज वाचण्यासाठी नाही आहे. म्हणजे वर्षावास सुरू झालेला आहे, तीन महिने आपल्याला तो ग्रंथ वाचायचा आहे आणि नंतर ग्रंथ वाचण्याची समाप्ती करायची आहे, एवढ्यापुरतं त्या ग्रंथाचं महत्त्व नाही आहे, यापेक्षा अधिक पटीने त्या ग्रंथाचं महत्त्व आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक स्पेशल चॅप्टर बनवलेला आहे, धम्म म्हणजे काय, अधम्म म्हणजे काय आणि सद्धम्म म्हणजे काय. जसं तुम्ही धम्म म्हणजे काय हे वाचलं असेल तर मनाची मलिनता दूर करणे म्हणजे धम्म, तृष्णेचा त्याग करणे म्हणजे धम्म, आहे की नाही? तुम्ही हे सगळं त्या ठिकाणी वाचलेलं आहे. अधम्म म्हणजे काय ते सुद्धा तुम्ही वाचलेलं आहे. आणि महत्त्वाचा चॅप्टर आहे सद्धम्म म्हणजे काय. बाबासाहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की बुद्धाचा धम्मच हाच सद्धम्म आहे. बुद्धाचा धम्म मार्ग किंवा जीवन जगण्याचा जो मार्ग आहे बुद्धाचा धम्म तोच सद्धम्म आहे असं बाबासाहेबांनी त्या ठिकाणी खात्रीचे त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. अगदी पहिल्याच मुद्द्यामध्ये सद्धम्म म्हणजे काय, तर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की जो जीवन जगण्याचा मार्ग असेल कोणताही असू द्या, म्हणजे बुद्धाचा धम्म हवं असावं याकरिता नाही, तर आपण थोडी तौलनिक अभ्यास करूया. जो जीवन जगण्याचा मार्ग तुम्ही अंगीकार केलेला आहे तो जीवन जगण्याचा मार्ग सद्धम्म या पात्रेस पूर्ण उतरतो का, तर याची आपण खात्री करूया. जसं एक धम्म सद्धम्म रूपात यायचा असेल तर त्याने काही कसोटी पूर्ण करायला पाहिजे. काय बाबासाहेब आंबेडकर असं लिहितात की तो धम्म जो आहे तो धम्म सद्धम्म रूपास यायचा असेल तर त्याने काही कसोटी पार कसोटी पूर्ण केली पाहिजे. जसं आता उदाहरण बाबासाहेब त्या ठिकाणी लिहितात की जेव्हा तो धम्म, पुन्हा म्हणतो, तो जीवन जगण्याचा मार्ग, असा आपण शब्दप्रयोग या ठिकाणी करू तुम्हाला समजण्यासाठी. जीवन जगण्याचा मार्ग धम्म, जेव्हा तो धम्म तुम्हाला प्रज्ञेची शिकवण देतो तेव्हा तो सधम्म रूपास पावतो. काय, जेव्हा धम्म मार्ग तुम्हाला प्रज्ञेची शिकवण देतो तेव्हा तो सद्धम्म रूप पावतो, असं त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर लिहितात. तर आपण आता खात्री करूया की बुद्धाचा धम्म आपल्याला प्रज्ञेची शिकवण देतो का? हो, बुद्धाच्या धम्माचा तो खरा पाया आहे. भगवान बुद्धांनी जे तत्वज्ञान शिकवलेलं आहे, जो धम्म मार्ग सांगितलेला आहे, त्या धम्म मार्गाचा पायाच हा मुळात प्रज्ञा आहे. प्रज्ञा म्हणजे काय?
प्रज्ञा म्हणजे काय? म्हणजे समजण्यासाठी आपण एक अर्थ घेऊया. प्रज्ञा म्हणजे चांगलं काय आणि वाईट काय हे समजून घेण्याची एक सुदबुद्धी म्हणजे प्रज्ञा, शहाणपणा, विजडम. म्हणजे काय केल्यानं माझं भलं होईल आणि काय केल्याने माझी अधोगती होईल हे समजून घेण्याची जी काही तुमची बुद्धीची पात्रता असावी, एवढी पात्रता असावी, यालाच आपण म्हणूया शहाणपणा किंवा प्रज्ञा. तुम्हाला हे समजलं पाहिजे की ज्या मार्गाचा मी अंगीकार करत आहो तो मार्ग माझा कल्याणाचा आहे काय. तुम्हाला हे समजलं पाहिजे, तुम्हाला ही गोष्ट समजली पाहिजे की मी ज्या मार्गाचा अंगीकार करत आहो तर त्या मार्गाचा अंगीकार करूनच मी माझं जीवनाचं मंगल होऊ शकेल. कोणी दुसरा एखादा व्यक्ती येऊन किंवा एखादी अलौकिक शक्ती येईल किंवा एखादा कोणी काहीतरी चमत्कार घडेल आणि माझं मंगल होईल, माझं भलं होईल, असं कधी होत नाही, असं कधीच होत नाही. जर मला माझं मंगल करून घ्यायचं असेल, मला सुखी व्हायचं असेल तर त्यासाठी मलाच प्रयत्न करावे लागणार आहे. हे पहिलं तत्व आपण शिकलं पाहिजे. कोणी अलौकिक शक्ती उत्पन्न होईल, एखादा चमत्कार घडेल आ आणि तुमचं मंगल करेल, तुमचं भलं करेल, असं कधी होत नाही. तर जो व्यक्ती प्रज्ञावान आहे, जो व्यक्ती प्रज्ञावान आहे त्याचं प्रज्ञावान व्यक्ती असेल तर त्यामध्ये एक गुण प्रकर्षाने विकसित होतो की त्याला एक गोष्ट चांगल्या प्रकारे समजते की मी माझा सुखकर्ता मीच आहो, माझा दुःखहर्ता सुद्धा मीच आहो, कोणी दुसरा माझा सुखकर्ता किंवा दुःखहर्ता होऊ शकत नाही. हा पहिला गुण त्याच्यामध्ये विकसित होतो. म्हणजे त्याला एक गोष्ट चांगल्या प्रकारे समजते की मला जर माझं भलं करायचं असेल, मला जर सुखी व्हायचं असेल तर प्रयत्न सुद्धा मलाच करावे लागतील, मला स्वतःला प्रज्वलित करावं लागेल एखाद्या दीपप्रमाणे, है ना. बुद्ध म्हणतात ना, अत्त दीप भव, अत्त दीप भव म्हणजे स्वतः प्रकाशमान व्हा, स्वतःला दीपाप्रमाणे प्रज्वलित करा. अत्त दीप भव, तुम्ही स्वतःचे मार्गदाते आहात, तुम्ही स्वतःचे कल्याण करते आहात, तुम्ही स्वतःचे सुख करता आहात, तुम्हीच स्वतःचे दुःख हरता आहात. हे तुम्हाला समजलं पाहिजे. याला प्रज्ञा असं म्हणतात. म्हणून बुद्ध धम्माचा जो सर्वात मोठा गुण आहे, वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे प्रज्ञा. तर बाबासाहेब आंबेडकर असं लिहितात की जर तो धम्म मार्ग सद्धम्म रूपात यावायचा असेल तर त्याने प्रज्ञेची शिकवण दिली पाहिजे. बुद्धाचा धम्मा बुद्ध धम्माचा म्हणजे जो गुण आहे, बुद्ध धम्म मार्गाचा जो सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे ती म्हणजे प्रज्ञा आहे. भगवान बुद्धांनी शिकवलेली प्रज्ञा आपल्याला समजली पाहिजे, त्याचा आपल्या आपल्या जीवनामध्ये विकास झाला पाहिजे. म्हणून बुद्ध धम्माचा म्हणजे अंगीकार करीत असताना त्या बुद्ध धम्म मार्गातील सर्वात महत्त्वाचं तत्व प्रज्ञा, या प्रज्ञेला आपण समजून घेतलं पाहिजे, त्याचा अंगीकार केला पाहिजे, त्या प्रज्ञेला विकसित केलं पाहिजे. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर असं लिहितात, पुढच्या मुद्द्यामध्ये की जर धम्म मार्ग सद्धम्म रूपास यावायचा असेल तर केवळ प्रज्ञा पुरेशी नाही आहे, केवळ प्रज्ञा पुरेशी नाही आहे, तर त्याने त्या मार्गाने तुम्हाला शिलाचंही महत्त्व प्रतिपादित केलं पाहिजे. ठीक आहे, सद्धम्म रूपास यावायचं असेल तर त्या मार्गामध्ये तर केवळ प्रज्ञा पुरेशी नाही आहे, तर तुम्हाला प्रज्ञेसोबत शिलाचंही महत्त्व प्रतिपादित केलं पाहिजे. या ठिकाणी आपण पाहतो की भगवान बुद्धांनी सुद्धा शिलाचं उपदेश केलेला आहे, शिलांचं महत्त्व प्रतिपादित केलेलं आहे. आपण शील ग्रहण करतो ना, हा शील मार्ग आहे, उपासकांसाठी शील आहे, भिक्खू भिक्षुणींसाठी शील आहे. म्हणजे तुमचं जे धम्माचा आचरणाचा जो भाग आहे, धम्म आचरणाची जी सुरुवात आहे ती सुरुवात सुद्धा शील मार्गाने होते. मग तुमच्यासाठी पंचशील असेल, तुमच्यासाठी अष्टशील असेल, उपोसथ व्रत असेल किंवा भिक्खूंसाठी दशशील असेल, शील आहे, हा शील मार्ग आहे. मग जो व्यक्ती शील ग्रहण करतो तर तो व्यक्ती स्वतःला सदाचारी बनविण्याचा प्रयत्न करतो. कारण बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी सांगतात की प्रज्ञा पुरेशी नाही आहे, तर त्यासोबत तुम्ही शील मार्गाचा सुद्धा अवलंब करायला पाहिजे, तुम्ही शिलाचं सुद्धा पालन करायला पाहिजे. तर शील मार्ग आपल्याला काय शिकवतो? तो मार्ग आपल्याला सदाचारी जीवन जगण्याचा उपदेश करतो. मग जो व्यक्ती शील मार्गाचा अवलंब करतो, शील ग्रहण करतो, तो कधी हिंसा करत नाही, तो कधी चोरी करत नाही, तो कधी व्यभिचार करत नाही, तो कधी असत्य भाषण करत नाही, तो कधी मद्यपान करत नाही. सदाचारी जीवन जगण्याचा तो प्रयत्न करतो. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ही गोष्ट सुद्धा समजली पाहिजे की केवळ प्रज्ञा पुरेशी नाही आहे, केवळ ज्ञान ज्ञान पुरेसं नाही आहे, तर त्यासोबत तुम्ही त्याला सदाचरणाची पण जोड दिली पाहिजे. त्या ज्ञान मार्गासोबत तुम्ही शिलाची जोड दिली पाहिजे, तेव्हाच तो सद्धर्मरूप पावत असतो. तर या ठिकाणी आपण ही सुद्धा म्हणजे ह्या ह्या गोष्टीचा जर अभ्यास केला तर स्वतः भगवान बुद्धांनी या ठिकाणी शिलाचं महत्त्व प्रतिपादित केलेलं आहे. तर तुम्ही ते शील सुद्धा समजून घ्यावं. आणि जेव्हा आपण या धम्ममार्गाचं अध्ययन करतो, धम्ममार्गाचा अभ्यास करतो, तर या ठिकाणी प्रज्ञा सुद्धा आहे, या ठिकाणी शील सुद्धा आहे. आणि जेव्हा पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे असंही लिहितात की धम तो तो धम्म मार्ग सद्धम रूपास यायचा असेल तर प्रज्ञा आणि शील या समवेत त्याने करुणेचंही महत्त्व प्रतिपादित करायला पाहिजे. करुणा, त्या सद्धम त्या सद्धम्माच्या मार्गामध्ये करुणेचेही सुद्धा महत्त्व आहे. करुणा बुद्ध धम्माचा जो कणा आहे, बुद्ध तत्वज्ञानाचं महत्त्वपूर्ण तत्वज्ञान आहे करुणा. काय आहे करुणा? करुणा म्हणजे एक एक दयाभाव. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या दुखी जनांना पाहता, एखादा व्यक्ती किंवा एखादी म्हणजे तो व्यक्ती दुखी आहे, कष्टी आहे, तर त्याचं दुःख बघितल्यानंतर किंवा तो कष्टी आहे त्याचं ते क ते बघितल्याच्या नंतर, ती अवस्था बघितल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल तो जो भाव उत्पन्न होतो, दयाभाव जो उत्पन्न होतो, त्याला करुणा असं म्हणतात. की तो व्यक्ती किती दुखी आहे, तो व्यक्ती किती अज्ञानामध्ये आहे, अरे याला दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला पाहिजे, हा या कष्टातून, हा या शोकातून मुक्त झाला पाहिजे. ही करुणा आहे. जेव्हा भगवान बुद्धांच्या मनामध्ये हा प्रश्न उपस्थित झाला की मी माझ्या या बुद्धत्व ज्ञानाचा उपदेश ह्या जनतेला करावा की नाही, जेव्हा ते पाहतात की ही सर्व जनता अरे दुःखामध्ये ग्रासलेली आहे, ही संपूर्ण जनता दुःखामध्ये आहे, शोकामध्ये आहे, अज्ञानामध्ये ग्रासलेली आहे, मनामध्ये करुणा उत्पन्न झाली तथागतांच्या मनामध्ये की ह्या सर्व जनतेला, ह्या दुःखी पतित जनांना धम्म मार्ग मिळाला पाहिजे. हे लोक, ह्या लोकांना या दुःखातून मुक्त होण्यासाठी, ह्या लोकांना या शोकातून, या अज्ञानातून मुक्त होण्यासाठी यांना धम्म मार्गाचा उपदेश करायला पाहिजे. अपार करुणा, अमर्याद करुणा उत्पन्न होते तथागतांच्या मनामध्ये. म्हणूनच आपण तथागतांना महाकारुणिक म्हणतो ना, महाकारुणिक, अपार करुणा, अमर्याद करुणा उत्पन्न झाली तथागतांच्या मनात की ही हे जे लोक आहेत जे अज्ञानामध्ये आहेत, अरे हे या दुःखातून मुक्त झाले पाहिजे, अरे हे लोक या दुःखातून, या अज्ञानातून बाहेर आले पाहिजेत. आणि त्यानंतर मग ते धम्म उपदेशाला सुरुवात करतात, सारनाथला पंचवग्गीय भिक्खूंना उपदेश करतात आणि तिथून मग धम्म प्रचार आणि प्रसाराला सुरुवात होते. भगवान बुद्ध हे महाकारुणिक होते, कारण त्यांच्या मनामध्ये संपूर्ण या दुःखी पीडित, या शोषित, या संपूर्ण जनतेबद्दल अमर्याद करुणा होती. म्हणून भगवान बुद्ध हे महाकारुणिक होते, करुणावंत होते. जेव्हा तो धम्म मार्ग असं प्रतिपादित करतो की केवळ प्रज्ञा आणि शीलच पुरेसं नसून त्यासोबत त्या धम्म मार्गाने करुणेचंही महत्त्व प्रतिपादित करायला पाहिजे, तर त्या ठिकाणी प्रज्ञा, शील आणि करुणा हे तीनही तत्व माणसाचं जीवन हे सुखी बनवतात. प्रज्ञा, शील आणि करुणा. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर पुढे लिहितात की तो जो सद्धम मार्ग आहे तो सद्धम मार्ग मैत्रीचेही महत्त्व प्रतिपादित करतो. मैत्री, फ्रेंडशिपनेस. मैत्री म्हणजे काय, तर संपूर्ण मानवजातीबद्दल, संपूर्ण मनुष्य मात्रांबद्दल त्यांचं मंगल व्हावं, त्या मनुष्य मात्रांचं मंगल व्हावं, कल्याण व्हावं, अशा प्रकारची भावना उत्पन्न करणे याला मेत्ता भावना असं म्हणतात, मैत्री भावना असं म्हणतात. तर ज्या वेळेस तो धम्म मार्ग तुम्हाला मैत्रीचंही महत्त्व प्रतिपादित करतं, तर तो धम्म मार्ग हा सद्धम्म मार्ग आहे अशी तुमची खात्री पडते.
तर बुद्धाचा धम्म सुद्धा अशाच प्रकारे मैत्री भावनेचा उपदेश करतो. तुम्ही करता ना मैत्री भावना, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. कारण काय, बुद्धाने ते शिकवलेलं आहे मैत्री भावना करणे. संपूर्ण प्राणीमात्रांबद्दल, संपूर्ण मानवजातीबद्दल मैत्री भावना करा. मग तुमची प्रिय लोक असतील त्यांच्याबद्दल पण मैत्री भावना करा, जे अप्रिय जन आहेत त्यांच्याबद्दलही मैत्री भावना करा. अशी मैत्री भावना तुम्हाला करायची आहे. बुद्ध धम्म मैत्री भावना करणं शिकवतो. बुद्ध धम्माचा हा मार्ग आहे करुणा करणे, मैत्री करणे. ज्यावेळेस आपण बुद्ध धम्माचा अभ्यास करतो तर बुद्ध धम्माचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट सुस्पष्ट होते की बुद्ध धम्माचे खास वैशिष्ट्य आहे. बुद्ध धम्मातील सद्गुण आहेत की बुद्ध धम्म तुम्हाला प्रज्ञेची शिकवण देतो, बुद्ध धम्म तुम्हाला शील शिकवतो, शिलाची शिकवण देतो, बुद्ध धम्म तुम्हाला करुणेची शिकवण देतो, बुद्ध धम्म तुम्हाला मैत्रीची शिकवण देतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा या सगळ्या गोष्टी स्पष्ट करतात आणि लिहितात की एखादा धम्म मार्ग म्हणजे धम्म मार्ग जो जीवन जगण्याचा मार्ग आहे तो धम्म मार्ग सद्धम्म रूपात यावायचा असेल तर त्याने ह्या सगळ्या गुणांचं प्रतिपादन करायला पाहिजे. कोणते गुण? प्रज्ञा, शील, करुणा आणि मैत्री. पुढे बाबासाहेब आंबेडकर असं लिहितात की जो सद्धम मार्ग आहे तो सद्धम मार्ग आणखी एक गोष्टीचं महत्त्व प्रतिपादित करतो, ते म्हणजे समता. त्याने म्हणजे मनुष्य मनुष्यामध्ये जे भेदभाव आहे ते भेदभाव नष्ट करायला पाहिजे. मानवजातीमध्ये ज्या तत्वांवरून एकमेकांबद्दल असमानता आहे ती असमानता नष्ट करायला पाहिजे. मनुष्य जातीमध्ये, मनुष्य मात्रांमध्ये समता प्रस्थापित करायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर स्पष्ट करतात की जे काही सामाजिक भेदभाव आहेत, जे काही सामाजिक असमानता आहे, हे भेदभाव, ही सामाजिक असमानता सद्धम्म मार्गामध्ये नष्ट झाली पाहिजे. कारण सद्धम्म मार्ग समतेची शिकवण देतो. मग जेव्हा बुद्ध धम्माचा आपण अभ्यास केला तर तुम्हाला एक गोष्ट एकदम सुस्पष्ट होईल की बुद्ध धम्मामध्ये समता आहे. बुद्ध धर्मामध्ये समता आहे. कारण स्वतः बा स्वतः भगवान बुद्धांनी समता शिकवलेली आहे. त्यांनी शिकवलीच नाही तर त्याचं त्यांनी म्हणजे आचरण केलं, प्रतिपादन केलेलं आहे. भगवान बुद्धांनी जो संघ स्थापित केला, भिक्खू संघ स्थापित केला, हा भिक्खू संघ समता या तत्वावरती आधारित आहे. समता, कारण या संघामध्ये केवळ म्हणजे ब्राह्मणच नाही तर या संघामध्ये अगदी खालच्या जातीचे अंत्यज जातीमधले सुद्धा भिक्षू झाले होते, अगदी महासागराप्रमाणे.
कोणती जात नाही, कोणता पंथ नाही, कोणता धर्म नाही. केवळ ज्यावेळेस हे सगळे या संघामध्ये प्रवजित होतात त्यांची जात राहत नाही, त्यांचा पंथ राहत नाही, संप्रदाय राहत नाही. ते सगळे समता या तत्वावरती जीवन जगतात. समता एवढी महत्वाची आहे. बुद्धाचा धम्म हा समतेवरती प्रतिष्ठापित आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी अभ्यासल्याच्या नंतर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की जो धम्म मार्ग आहे किंवा जो जीवन जगण्याचा मार्ग आहे तो धम्म मार्ग, तो जीवन मार्ग जर सद्धम्म रूपावायस यायचा असेल तर त्याने या पाचही तत्वांचं प्रतिपादन करणं आवश्यक आहे. कोणतं? प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री आणि समता. या पाचही तत्वांचं प्रतिपादन त्या मार्गामध्ये करणं आवश्यक आहे. आणि जेव्हा बुद्ध धम्माचा आपण अभ्यास करतो तर बुद्ध धम्म या पाचही तत्वांचं प्रतिपादन करतो. तुम्हाला बुद्ध धम्म प्रज्ञा शिकवितो, बुद्ध धम्म शील शिकवितो, बुद्ध धम्म करुणा शिकवितो, बुद्ध धम्म मैत्री शिकवितो आणि बुद्ध धम्म समता शिकवितो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या विसाव्या प्रतिज्ञेमध्ये खात्रीशीर सांगतात, अगदी ठासून सांगतात की बुद्ध धम्म हाच सद्धम्म आहे,अशी माझी खात्री पटलेली आहे. हा सद्धम्म आहे, कारण या धम्म मार्गाचा जो कोणी अवलंब करेल त्याचं मंगलच होईल, त्याचं कल्याणच होईल, कारण हा सद्धम्म आहे, हा सद्धम्म आहे. आणि म्हणून आपणही समजून घ्यावं, आपली खात्री पटली पाहिजे की बुद्धाचा धम्म हाच माझा कल्याणाचा मार्ग आहे, बुद्धाचा धम्मच हाच माझा सन्मार्ग आहे, बुद्धाचा धम्मच हा माझ्या सुखी जीवन जगण्याचा मार्ग आहे, बुद्धाचा धम्म हाच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. हे तुम्हाला सुद्धा समजलं पाहिजे. अशी खात्री तुमची सुद्धा पटली पाहिजे की बुद्धाचा धम्मच हा माझा कल्याणाचा मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा बुद्ध धम्माचा अगदी बारकाईनं अभ्यास केला तेव्हा त्यांनी या सगळ्या गोष्टी प्रतिपादित केल्या. बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी जाणल्या, म्हणून बाबासाहेबांची जी खात्री पटली होती की मनुष्य मात्राच्या कल्याणासाठी, मनुष्य मात्राच्या हितासाठी बुद्ध धम्माशिवाय पर्याय नाही, कारण हाच सद्धम्म आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी मिळतात, सद्धम्म श्रवण करायला मिळते, तेव्हा तेव्हा आपण सद्धम्माला श्रवण करावं, तो सद्धम्म समजून घेण्याचा प्रयत्न करावा, त्या सद्धम्माचं आचरण करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांच्या एका भाषणामध्ये स्पष्ट केलेलं आहे की मला बुद्ध धम्म का आवडतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला बुद्ध धम्म का आवडतो, कारण इतर कोणत्याही धर्मात सांगितलेल्या नाहीत, इतर कोणत्याही मार्गात सांगितलेल्या नाहीत अशी तीन तत्वे बुद्ध धम्म शिकवितो. पहिलं, बुद्ध धम्म प्रज्ञा शिकवितो, बुद्ध धम्म समता शिकवितो, बुद्ध धम्म करुणा शिकवितो. हे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे.
ह्या तीनही तत्वांमुळे बुद्ध धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आवडलेला आहे. म्हणून आपल्या सर्वांना ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे समजावी की जो धम्म मार्ग आपण या ठिकाणी अंगीकार करतो हाच धम्म मार्ग आपल्या सर्वांसाठी सद्धम्माचा मार्ग आहे, आपल्या सर्वांसाठी सुखाचा आणि हिताचा मार्ग आहे. म्हणून बांधवांनो, सदैव आपण आपल्या जीवनामध्ये धम्माचा अंगीकार करावा, सदैव आपण सद्धम्माला समजून घ्यावं. सद्धम्माची जी पाच तत्वे आहेत, कोणती तत्वे आहेत? प्रज्ञा, प्रज्ञा तत्व आहे, सद्धम्माचं दुसरं तत्व आहे शील, सद्धम्माचं तत्व आहे करुणा, सद्धम्माचं तत्व आहे मैत्री आणि समता. प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री आणि समता या पाच तत्वांनी बनलेला, या पाच तत्वांनी युक्त असलेला सद्धम्माचा मार्ग आपल्या सर्वांसाठी हिताचा आहे, आपल्या सर्वांसाठी कल्याणाचा आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी बुद्धाचा धम्म अर्थात सद्धम्म आपण खूप चांगल्या प्रकारे समजून घ्यावं, त्याचं आचरण करावं. आपल्या सर्वांचं मंगल यामध्ये आहे, आपल्या सर्वांचं कल्याण यामध्ये आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांबद्दल मंगलकामना अर्पण करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो, अशी मंगलकामना आपल्या सर्वांप्रती व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. भवतु सब्ब मंगलं, सर्वांचं मंगल हो.